आगातील आग वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या गलाई समाचार या युट्यूब चॅनलला ला करा करगणे ग्रामपंचायत थेट सरपंच व सदस्य यांना मिळालेले मतदान व विजयी उमेदवार यादी दिनांक सहा रोजी मतमोजणी संपन्न झाली यामध्ये थेट सरपंच पद व विजयी उमेदवार यादी व त्यांना मिळालेले मतदान थेट सरपंच पाटील दीपाली दत्तात्रय सत्तावीसशे अडुसष्ट वनमाने सुरेखा तात्यासो एकोणतीसशे ऐंशी सरगर कल्पना अशोक दोनशे एक्कावन्न सरगर सुहास विद्या चारशे नव्याण्णव नोटा सात विजयी वनमाने सुरेखा तात्यासो प्रभाग क्रमांक एक खिलारी विशाल पांडुरंग तीनशे आठ खिलारी साहेबराव न्यानो तीनशे पंचवीस दबडे सुरेश विष्णू नऊ पाटील प्राशी लाकाराम दोनशे नऊ नोटा दोन विजयी खिलारी साहेबराव न्यानो कांबळे विभूती विद्याधर तीनशे सत्तेचाळीस लांडगे उज्ज्वला रमेश दोनशे शहाऐंशी साबळे निकिता नामदेव दोनशे अकरा नोटा नऊ नो, विजयी कांबळे विभूती विद्याधर प्रभाग क्रमांक दोन काळे दादासो अण्णा पाचशे अठ्ठ्याहत्तर पुकळे संजय शिवाजी दोनशे चौतीस वनमाने भीमराव आप्पा छत्तीस सरगर तात्यासो दाजी पाचशे बारा नोटा चार विजयी काळे दादासो अण्णा खिलारी दीपाली कपिल सहाशे बेचाळीस सरघर उज्ज्वला नाथा सहाशे पंच्याहत्तर सरघर शालन बाळकृष्ण चव्वेचाळीस नोटा तीन विजयी सरघर उज्ज्वला नाथा खिलारी राणी दादासाहेब एकोणऐंशी मंडले रंजना शिवाजी सहाशे तेहतीस मंडले वनिता भरत सहाशे शेहेचाळीस नोटा सहा विजयी मंडले वनिता भरत प्रभाग क्रमांक तीन सरगर अशोक कोंडिबा चारशे साठ सरघर रमेश महादेव तीनशे सहासष्ट सरगर सोमनाथ श्रीरंग दोनशे ब्याण्णव नोटा तीन विजयी सरगर अशोक कोंडिबा जगदाळे पोपट केसू तीनशे एकोणसत्तर सरगर अण्णा रामचंद्र चारशे अकरा सरगर विकास दशरथ तीनशे छत्तीस नोटा पाच विजयी सरगर अण्णा रामचंद्र करांडे कलाबाई लक्ष्मण तीनशे दोन जगदाळे वर्षाराणी विकास तीनशे एकोणऐंशी पाटील शोभा कोंडिबा चारशे तीस नोटा दहा विजयी पाटील शोभा कोंडिबा प्रभाग क्रमांक चार जाधव अभिजित भारत पाचशे शहाण्णव दबडे संतोष विठ्ठल तीनशे अकरा महेश श्रीरंग सरगर सत्तेचाळीस सरगर राजकुमार महादेव चौदा नोटा दोन विजयी जाधव अभिजित भारत करांडे शालन बाळू तीनशे चोपन्न माने सारिका शामराव पाचशे त्र्याहत्तर सरगर काजल सचिन एक्केचाळीस नोटा दोन विजयी माने सारिका शामराव कांबळे नंदा विठ्ठल एकोणचाळीस कांबळे रुपाली शंकर पाचशे सदोतीस लांडगे पद्मिनी धोंडीराम तीनशे पंच्याऐंशी नोटा नऊ विजयी कांबळे रुपाली शंकर प्रभाग क्रमांक पाच इनामदार मुदतसर दिलावर पाचशे बत्तीस पवार विक्रम श्रीकांत वीस मुल्ला जब्बार मुल्ला जब्बार हमजे खान पाचशे बावीस नोटा अकरा विजयी इनामदार मुदतसर दिलावर जमादार बिल्किस असलम चारशे एक्कावन पठाण मदीना बरकत एकशे एकोणीस पाटील योगिता भारत चारशे बत्तीस पांढरे प्रियंका अण्णा चारशे ब्याऐंशी पिंजारी वर्षाराणी सत्यवान त्र्याण्णव सरगर राणी विजय पाचशे त्र्याऐंशी नोटा सात नोटा तीन विजयी सरगर राणी विजय पांढरे प्रियंका अण्णा प्रभा क्रमांक सहा लांडगे सुरेश विठोबा चारशे अकरा सवने रोहन मुकेश एक्क्याण्णव सौने सत्यशील दामोदर सहाशे तीन नोटा सात विजयी सौने सत्यशील दामोदर खरात नितीन भीमराव पाचशे अठ्ठ्याऐंशी जानकर दत्तात्रय हनुमंत चारशे अठ्ठेचाळीस बंडगर उमेश आबासो सत्तर नोटा झिरो विजयी खरात नितीन भीमराव कुंभार शालन रामचंद्र एकाहत्तर खिलारी कल्पना साहेबराव चौतीस बंडगर नंदाबाई विलास चारशे एकोणऐंशी सरगर उमाबाई रावसो पाचशे सतरा नोटा अकरा विजयी सरगर उमाबाई रावसो नव खरेदीचे स्वप्न होईल साकार प्रत्येक खरेदी होईल दमदार कारण प्रत्येक खरेदीवर होणार बचत शानदार त्वरा करा ऑफर मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनम ने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये जिथे मिळणार आहे सेलेरिओ वॅगनार ऑल्टो केटेन एस्प्रेसो हजार स्टॉक मध्ये तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माई व वार्षिक हप्त्याची सोय तारेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स मिरज सांगली रोड मिरज संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस तासगाव आउटलेट शेतकरी मार्केट जवळ तासगाव जत आउटलेट जत सांगली रोड जत तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेस सी फॅसिलिटी मेरा हाऊसिंग सोसायटी माधवनगर रोड सांगली इथे उपलब्ध आहे खुशखबर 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 मारुती सुजुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका बक्षिसांची बरसात जिंका लाखोंची हमकास बक्षिसे दसरा ऑफर महोत्सव शेतकरी सोसायटी सभासद शिक्षक डॉक्टर पोलीस सह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत आठ पाडी संपर्क किरण पवार मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन एक्कावन्न शहात्तर तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा आठ पाडी सांगली रोड बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ आठ पाडी सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील शोरूम आठ पाडी मारुती सुझुकी ड्रायविंग स्कूल आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची ड्रायव्हिंग स्कूल संपर्क रोहित, रोहित पाटील मोबाईल नंबर आहे सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर पत्ता दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ जिल्हा क्रीडा संकुल समोर भोकरे कॉलेज जवळ मिरज सांगली रोड मिरज चला तर मग आजच ऍडमिशन करा डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय एकोणीसशे ऐंशी पासून अविरत नेत्रसेवा त्रेचाळीस वर्षांचा अनुभव त्रेचाळीस वर्षाचा अनुभव घेऊन सांगलीचे सुप्रसिद्ध नंदादीप नेत्रालय आठ पाडी शहरात दाखल उपलब्ध सुविधा मोतीबिंदू उपचार पडद्याचे उपचार बुबुळाचे उपचार नेत्र व्यंगोपचार लासूरच्या शस्त्रक्रिया चष्म्याचा नंबर शस्त्रक्रिया शस्त्रक्रिया उपचार कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक आळशी डोळा व तिरपिळेपणा इत्यादीसाठी व्हिजन थेरपी डोळ्यांच्या कोरडेपणासाठी अद्यावत ड्राय आय ट्रीटमेंट शैक्षणिक संस्था ऍस्ट्रोमेट्री कॉलेज ऑफ थेलोमोलॉजी कॅशलेस सुविधा आय बँक हे पत्रक घेऊन आल्यास मोफत नेत्र तपासणी व चष्म्यावर आकर्षक सूट तीन लाखाहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया कॅशलेस सुविधा उपलब्ध अनुभवी नेत्रतज्ञ पत्ता आहे पहिला मजला बाळकृष्ण हाईट्स एच डी एफ सी बँक जवळ सिव्हिल कोर्ट रोड आठ पाडी मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर पंचेचाळीस बारा पंचेचाळीस आणि ब्याण्णव दहा डबल झिरो तर आजच संपर्क करा डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय पेंटिंग आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल तसेच इन्श्युरन्स क्लेमची कामे करून मिळतील पत्ता आहे जुना बुधगाव रोड मसोबा मंदिरच्या मागे सांगली संपर्क सलीम मेळगावकर मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस माउली पेंट अँड सेडर्स सर्व कंपनीचे कलर सिमेंट वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व पीओपी करून मिळेल पत्ता एस टी स्टँड समोर आठ पाडी रोड करगणी संपर्क आबासाहेब कुकळे मोबाईल नंबर आहे बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र उपलब्ध सुविधा बचत खाते उघडणे बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे होम लोन गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील प्रोप्रायटर संदीप बाबा फुले मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस पत्ता महात्मा फुले चौक पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स आठ पाडी जिल्हा सांगली सर्व सुविधा विनामूल्य आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना आकर्षक थ्रीडी व इंटेरियर डिझाईन गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्यावत बांधकाम रचना भूकंपरोधक आर सी सी डिझाईन शंभर टक्के विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री कन्स्ट्रक्शन आठ पाडी नियार भानुदास कोपट पाटील पाटी, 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 मोबाईल नंबर आहे आठशे तीस आठशे चौऱ्याऐंशी तेरा, तेरा बारा चला तर मग आजच संपर्क करूया हॉटेल साम्राज्य फॅमिली रेस्टॉरंट एसी नॉन एसी लॉजिंग पंजाबी डिशेस फिश अँड चायनीज शुद्ध शाकाहारी मस्त मांसाहारी गावराची चिकन अनलिमिटेड थाळी जत्रा मटन थाळी भारतीय बैठक व्यवस्था गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था बर्थडे पार्टीसाठी खास सोय पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील परमिट रूम व हेअर बार ची स्वतंत्र व्यवस्था रुपये एक हजार च्या बिलावर दहा टक्के डिस्काउंट पत्ता पेट्रोल पंपा पासून दोनशे मीटर अंतरावर घेऊ खासगाव रोड घेऊ मोबाईल नंबर

प्रोपरायटर अमोल मिसा, मोबाईल नंबर नम